सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज आहे वीस नोव्हेंबर. आज विधानसभा, महाराष्ट्रातील जेवढे काही विधानसभा मतदारसंघ आहे तिथं इलेक्शन आहे, वोटिंग आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना जे मतदान करणार आहेत त्यांना विनंती करतोय की जे योग्य त्या पदाच्या लायकीचे असणाऱ्या उमेदवार जे आहेत त्यांनाच फक्त निवडून द्या. आणि आपलं जे मतदान आहे, बहुमूल्य मतदान, एक वोटिंग सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याचा हक्क बजावा आणि आजच्या दिवसभरात जे काही वोटिंग होते त्याच्यासाठी तुम्ही वोट द्यायला जायचं आहे. सो आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की वन सेवक या पदाबद्दल खूप महत्त्वाचं, सारखं वारंवार प्रश्न होते विद्यार्थ्यांचे की सर कसे होणार, कधी होणार, कुणाला संधी मिळणार, ऍड कधी पडणार, जाहिरात कधी पडणार, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. बाकी शैक्षणिक पात्रता वगैरे तुम्हाला माहीतच आहे, बारावी पास कमी, बारावी पास वरतीच ही संधी आहे. आणि त्याच पद्धतीनं एकूण रिक्त जागेचा जर बघितलं तर किती जागा पडतील तर जवळजवळ बारा हजार प्लस या वन मजूर किंवा वन सेवक या पदाच्या लक्षात ठेवायचं. त्याच्याविषयी पूर्ण विश्लेषण आपण आज बघणार आहोत. काही ठिकाणी या पदाविषयी किंवा काही ठिकाणी या जी पोस्ट आहेत या वन मजुराची किंवा वन सेवकची याच्याबद्दल चुकीच्या माहिती दिल्या जात आहेत, विद्यार्थ्यांची फसवणूक होत आहे. त्यामुळं कोण काहीतरी सांगते म्हणून विश्वास ठेवून चुकीच्या मार्गाने जाऊ नका, एवढीच विनंती करतोय. थोडक्यात आजचं आपलं विश्लेषण असणार आहे की वनसेवक भरती कधी पडेल, कशा पद्धतीने पुढची प्रोसेस असणार आहे आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे पूर्ण जे काही वनसेवकसाठी काय शैक्षणिक पात्रता राहते, कोण फॉर्म भरतंय, स्थानिक रहिवासी म्हणजे काय आणि तिथून ते बाकी सगळ्या गोष्टी, शैक्षणिक पात्रता असेल, पेमेंट असेल, कुठल्या घटकामध्ये हे मोडतं वगैरे सगळं विश्लेषण पूर्ण या पुढच्या व्हिडिओमध्ये असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय व्हिडिओ शेवट पण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला मात्र आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. थोडक्यात खूप महत्त्वाचा विषय आहे. याच्या अगोदर पण मी तुम्हाला विश्लेषण दिलेलं होतं, तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांचं वारंवार लक्ष आहे की सर वनरक्षक पडणार की वनसेवक पडणार भरती, या दोन्हींमध्ये काय फरक आहे. सो ह्या पूर्ण विश्लेषण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर थोडक्यात आपण आज बघणार आहोत की वनसेवकची भरती कधी पडेल. वनमजूर हे वन विभागातील महत्त्वाचा घटक आहे, परंतु काळानुसार निवृत्त झालेले वनमजुरांची संख्या कमी झालेली आहे. म्हणजे वनमजूर हे पद अगोदर काही वर्षापूर्वी भरलं जात होतं, पण आता अलीकडच्या काही वर्षांमध्ये ही पदं भरली जात नाहीये. फक्त वनरक्षक हे पद वर्ग तीन मधलं, क्लास थ्री मधलं, हे फॉरेस्ट डिपार्टमेंट मधलं, वन विभागातलं हे फक्त भरलं जात आहे, लक्षात ठेवायचं. ते पण दोन तीन वर्षांनी एकदा वगैरे अशा पद्धतीने, तीन वर्षांनी एकदा. तर ह्याच्यामध्ये काय दिलंय तर वनमजूर हे वन विभागातील महत्त्वाचा घटक आहे, परंतु काळानुसार निवृत्त झालेले वनमजुरांची संख्या कमी झाली असून राज्यात बारा हजार बारा हजार परमनंट वनमजुरांची भरती करण्यात येणार आहे. म्हणजे राज्यात किती आहे हे बारा हजार वनमजूर हे काय आहेत, रिक्त जागेची स्थिती आहे. पण हे आहे जवळजवळ तीन चार महिन्याच्या पूर्वीचा विषय. आता अजून सुद्धा याच्यामध्ये एक शंभर दोनशे तीनशे वाढले असते, म्हणजे एक बारा हजार प्लस जरी पकडला तरी सुद्धा चालेल. पण आता पुढचा विषय तो वेगळा आहे की बारा हजार जर वनमजुरांची संख्या जर हे रिक्त असेल तर कशा पद्धतीने पुढचे प्रोसेस होऊन जाईल. हे वनमजूर स्थानिक रहिवासी असतील, ही जी लाईन आहे ही खूप महत्वाची आहे. हे वनमजूर स्थानिक रहिवासी असतील. वनमजूर कुठं असणार आहे, जिथं वनच्छादित क्षेत्र असेल महाराष्ट्रामध्ये तिथंच हे वनरक्षक सारखे वनमजूर हे असतात. वनमजूर काय करतात तर वनरक्षक वगैरे ही जी पदं आहेत त्यांना सपोर्ट किंवा त्यांना मदत करण्याचा प्रयत्न वनमजुरांचा असतो, लक्षात ठेवायचं. थोडक्यात ते काय आहेत, मदत करण्याचा एक त्यांची जी कर्तव्य आहे ते म्हणजे वन वनरक्षक आणि त्याचबरोबर जे काही class one class two class three पर्यंतचे जे काही अधिकारी असतील वन विभागातील त्यांना मदत करण्याचा हेतू किंवा कर्तव्य या वनमजुरांचा लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी वनमजूर आहेत ती स्थानिक लेवलचे रहिवासी असतील त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यावर पूर्ण विश्लेषण जे आर आहे तो सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे की बाबा कुणाला संधी आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अटी शर्ती आहेत लक्षात ठेवायचं. त्यामुळं काही लोक मार्गदर्शन करायला लागलेत पण त्याच्यामध्ये त्यांनी सांगत नाहीत की हे तर फक्त स्थानिक लेवलचे रहिवासी त्याच्यामध्ये जाऊ शकतात किंवा फक्त बारावी पास असणारे व्यक्ती आहेत, मुलगा असेल मुलगी असेल ते जाऊ शकतात. अशा जाचक अटी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. त्याचं संपूर्ण जे आर विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. ह्या शासनाकडे हा जो प्रस्ताव आहे तोच म्हणजे जो जे आर मगाशी म्हणलो मी, तो जे आर विश्लेषण आहे तोच जे आर याच्यामध्ये तो प्रस्ताव तुमच्यापर्यंत सांगणार आहे. तसेच पदोन्नती आणि थेट भरती प्रक्रियेतून दोनशे एकोणनव्वद सहाय्यक वनरक्षकांची पदे भरण्यात येतील, लक्षात ठेवा. सहाय्यक वनरक्षकांची पदे म्हणजे वनमजूर नंतर सहाय्यक वनरक्षक एक पद आणि त्यानंतर वनरक्षक म्हणजे जे वर्ग तीनचा आता आपण भरतोय ते. आता वनसेवक किंवा वनमजूर हे पद वर्ग तीनचं नाही लक्षात ठेवा. त्यामुळे काही मुलांचा व्ह्यू अशा पद्धतीने झालाय की वनसेवक किंवा वनमजूर म्हणजेच वनरक्षक, तर नाही आहे. ही तीन पदं, ही दोन्ही पदं जे आहेत वन मजूर आणि तुमची दुसरी गोष्ट वनरक्षक, ही दोन्ही पदं वेगवेगळ्या लक्षात ठेवायचे. एक वर्ग तीनचा आहे आणि वर्ग चारचा आहे आणि एकाला पेमेंट जास्त आहे एकाला पेमेंट कमी आहे. अशा पद्धतीने त्यांचे कर्तव्य सुद्धा डिफरंट डिफरंट असलेले दिसून येतात, लक्षात ठेवायचं. सो पदोन्नतीद्वारे आणि थेट जे काही प्रक्रिया आहे भरती प्रक्रियेतून दोनशे एकोणनव्वद सहाय्यक वनरक्षकांची पदे भरण्यात येतील म्हणून असं सांगितलेलं आहे. अशी माहिती नवनियुक्त प्रधान मुख्य वन संरक्षक तथा वन बल प्रमुख शोमिता बिश्वास यांनी दिलेली आहे. आता हे झालं थोडक्यात इन्फॉर्मेशन, पूर्ण विश्लेषण आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचंच आहे. पण आता खूप महत्वाचं आहे, हे वनमजुरांचा विषय झाला, काय झालं, कसं होतं, किती जागा रिक्त आहेत हे तुमच्यापर्यंत सांगितलं. पण भरती कधी पडेल, काही लोक आतापासूनच वादळ करतायत, पण ह्याच्यामध्ये एक दोन तीन गोष्टी आहेत खूप महत्वाच्या.
बघायला गेलं तर विधानसभा इलेक्शन, त्यानंतर सत्ता स्थापन, त्यानंतर तुमचे जे खातेवाटप आहेत त्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी या सव्वीस तारखेच्या पहिला विधानसभेच्या बैठकीनंतर काही जे काही राजकीय भूकंप आहेत ते महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे नाटकबाजी ही राजकारणाची झाल्यानंतर काही दिवसानंतर सत्ता स्थापन, त्याच पद्धतीनं खातेवाटप असेल, ह्या सगळ्या गोष्टी जातील आणि पदावर येणारा जो मंत्री असेल, आतापर्यंत एक हिस्ट्री आहे, जरी हे अंगठे बहादूर असतील, तुम्हाला अनेक गोष्ट खूप महत्त्वाची सांगायची आहे. जवळजवळ चार हजार काहीतरी बावीस उमेदवार या विधानसभेच्या रिंगणात आहेत. त्यातले जवळजवळ तीस ते चाळीस टक्के लोक हे अनपढ आहेत. चाळीस टक्केच म्हणा, सातवी पास, चौथी पास, आठवी पास, दोन दोनशे चार चारशे उमेदवार, विचार करा. आणि हेच मग त्या पदावर बसतात आणि त्यांना मनमानी मग ते चालू होते. मग आता विषय अशा पद्धतीनं गेल्या वेळी चौतीस विभागांनी विधानसभेच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर जो रिक्त जागेचा अहवाल पाठवलेला होता, जिथं चौदा चौदा वर्ष भरती झाली नव्हती, त्या जा विभागाने सुद्धा रिक्त जागेचा अहवाल वित्त विभागाला पाठवलेला होता आणि त्याच्यामध्ये त्रुटी आढळलेल्या होत्या. ह्याच वारंवार तुमच्यापर्यंत गोष्टी सांगतोय. आता विषय अशा पद्धतीने आहे, एकाच विभागामध्ये जर वनमजुराची बारा हजार पदं भरायची म्हटली आणि त्याच पद्धतीनं वनरक्षक सुद्धा पदं जे रिक्त आहेत समथिंग अठराशे आणि आतापर्यंत एक दोन हजार पर्यंत होतील हे विधानसभा आणि सगळं होईपर्यंत डिसेंबर एंडपर्यंत. सो ही जर पदे भरायची असतील तर कुठल्या तरी एका पदाला मंजुरी भेटेल. आता वनरक्षक हे रिसेंटली झालेलं आहे, त्यामुळं कदाचित भरती होऊन काही वर्ष पण झालेली आहेत वनरक्षकची, एक वर्ष होत आलेलं आहे. तो अशा पद्धतीनं एक तर दोन्हीपैकी एक कुठलं तरी पाडणार, म्हणजे वनमजूर जर पाडलं तर वर्ग चारमध्ये येते आणि बारा हजार जरी रिक्त असले तर त्यापैकी किती जागांची परमिशन द्यायची हा सगळा विषय आता हे राजकारणाच्या खेळावरती असू लक्षात ठेवा. कारण की तिजोरी सांभाळतात हीच लोक, हीच लोक तिजोरी सांभाळतात लक्षात ठेवा. जे अंगठे बहादूर आहेत ते दोन रुपये देताना दहा वेळा विचार करत असते. ओके, त्या दोन रुपयेमध्ये दहा कामगार किंवा दहा सरकारी नोकर जगतील याचा विचार करत नसते. त्या दोन रुपयेमध्ये आपण कसं मोठं होईल हा विचार असतो डोक्यात फक्त. तर ही जो पण मानसिकता ह्या महाराष्ट्रातल्या आमदार खासदार आणि ह्यांची बदलत नाही तोपर्यंत आपला जो समाज आहे तो बेरोजगारीत अजून वाढ झाल्याशिवाय राहणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं यांनी जर सुधारली तर बेरोजगारी कमी होईल, आपल्या मुलांना प्रामाणिक प्रयत्नांना त्यांचे यश भेटेल, त्यांच्या हक्काच्या नोकऱ्या त्या त्यांना भेटतील. तसं बघायला गेलं तर सहा महिन्यामध्ये एक एक जागा रिक्त झाल्यानंतर ती भरावी लागते, पण कोणत्या पद्धतीनं रिक्त जागा भरल्या जात नाहीत, किंबहुना याच्यावरती कोणत्या पद्धतीनं प्रोसेस केली जात नाही. आता एकीकडे आहे वनरक्षक आणि एकीकडे आहे वनमजूर किंवा वनसेवक. सो अशा पद्धतीनं दोघांची पैकी एक भरती कुठली तरी पडेल आणि दोन्ही जरी पडल्या तर मग तुटपुंजा पडणार, कमी प्रमाणात भरती पडणार आणि फक्त दाखवणार की आम्ही भरती पाडली. दुसरी गोष्ट, विधानसभेच्या दगडाखालून त्यांचे हात निघलेले असणार आहेत, त्यामुळं आता सत्ता, पॉवर, राईट्स आणि पाच वर्ष समाज म्हणजे काय किंवा जे आपल्याला मतदार म्हणजे काय याची कोणत्याही पद्धतीनं जाणीव या लोकांना नसते. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातील.
ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातील. त्यामुळं जर भरती पडली तर अठराशे दोन हजार जरी जागा रिक्त असतील तर कुठेतरी चारशे पाचशे जागा पाडायच्या महाराष्ट्रामध्ये वनरक्षकाचे. आणि वनसेवक बघायला गेलं जरी बारा हजार जागा रिक्त असतील तरी आपण फक्त एक दोन हजार तीन हजार जागा पाडायच्या बस. आणि ही प्रोसेस पूर्ण होण्यापर्यंत दोन तीन वर्षाचा कालावधी घ्यायचा, जेणेकरून जर आर टी आय टाकला किंवा नवीन प्रोसेसला विद्यार्थ्यांनी जर हात उचलला किंवा एकत्र आले तर सांगता येते की बाबा ही पोलीस भरती किंवा हे वनरक्षक किंवा वनसेवक पद आता भरायला सुरुवात आहे, ती झाल्याशिवाय आम्ही दुसरी भरती करू शकत नाही बस. म्हणजे अशा पद्धतीनं या समाजाला गंडवायचा प्रयत्न, फसवायचा प्रयत्न हे नेते मंडळी आणि हे सगळे करत असेल लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही भरती कधी पडेल, भरतीच्या बाबतीत खूप महत्त्वाचा विषय. पोलीस भरती असेल, वनसेवक असेल, वनरक्षक असेल, सरळ सेवा असेल, अदर कोणती असतील, डिसेंबर एंडपर्यंत काही होण्याची शक्यता नाही लक्षात ठेवा. तुमचं जे काय असेल ते सगळं जानेवारीपर्यंत आणि तुमचं जे फिजिकल असेल ते दोन हजार पंचवीस जे इयर आहे त्याच्या मिडपर्यंत याचं फिजिकल बिजिकल जे काही प्रोसेस असेल ते सुरू होणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही भरती करण्याचा प्रयत्न करतायत किंवा ज्यांना वनसेवक व्हायचं आहे, वनरक्षक व्हायचं आहे, पोलीस व्हायचं आहे, त्यांना विनंती करतोय, जरी डिसेंबर नंतर जानेवारीला जरी भरती पडली तरी सुद्धा आपल्याकडे आता दीड ते दोन महिने आहे. त्या दीड ते दोन महिन्यांमध्ये आपल्याला फिजिकलला आतापासून एक एक पावलं टाकायला पाहिजे. भरती कधी पडणार हे पण तुम्हाला सांगितलं, पण तुम्ही भरती पडल्यानंतर तयारी करायला गेला आणि पुढच्या दीड दोन दोन महिन्यामध्ये जर फिजिकलला हात घातला सरकारनं, गव्हर्नमेंटनं किंवा विभागानं, तर मग मुलं काय सांगतात, कारण देतात, आम्हाला वेळच भेटला नाही, आता आम्ही एकत्र येणार, आम्ही उठाव करणार, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार. असं नसतं. आता पोलीस भरतीला काय झालं, काय झालं, कोण उठाव केले, काय बंद पाडलं नाही, त्यांचं टार्गेट होतं ते पूर्ण केलंच त्याने. सो त्याच पद्धतीनं हे वनरक्षक, वनसेवक आणि पोलीस भरती काय असेल ते असतील, समथिंग जागा सरळ सेवेच्या, यासाठी तुम्ही आतापासून एक एक पावलं उचलायला प्रयत्न करायचा एवढीच विनंती करतो. त्यामुळं आता जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काय पसरवलं जातंय की वनसेवकची भरती लवकरच येणार, लवकरच येणार, पण त्यातला जो महत्त्वाचा पॉईंट आहे ते म्हणजे लोकल लेवलचे स्थानिक रहिवासी म्हणजे काय. दुसरी गोष्ट, फक्त बारावी बेसिसवरती फक्त अप्लाय करू शकतात, तर हायर एज्युकेशन का अप्लाय करू शकत नाही किंवा हायर एज्युकेटेड जे झालेले आहेत ते अप्लाय करू शकतात किंवा करू शकत नाहीत. ही गोष्ट पेमेंट असेल, कर्तव्य असेल आणि बाकी पूर्ण प्रोसेस जे आहे किंवा जो जी आर आहे तो जी आर तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सरकार बदललं तर पूर्ण सगळ्याच जे काही प्रोसेस आहे ते सुद्धा बदलण्याची शक्यता किंवा या जागा कमी जास्त होण्याची शक्यता आहे, त्याच पद्धतीनं या जागा पडण्याची शक्यता, पुढे जाण्याची शक्यता किंवा भरती पडण्याची शक्यता सुद्धा कमी जास्त आहे, म्हणजे पुढे जास्त पुढे पाठीमागे होणार आहे. एकाच वेळी सगळं एक दोन दिवसामध्ये सगळ्या भरत्या पडणार नाहीत, कारण की हे राजकीय लोक या पाच वर्षामध्ये किती काम करायचं, काय करायचं ह्यांचं ठरलेलं असतं. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे सत्तेवर येणाऱ्या कोणत्याही पक्ष असू दे त्यांना कळकळीची विनंती आहे, किंवा आघाडी असतील कोणत्याही दोन्हीपैकी किंवा तिन्हीपैकी कोणी येतील ते येतील, त्यांना एक विनंती करतोय, या समाजावरती या मतदारावरती तुम्ही काय केलेलं आहे, निवडून आलेलं आहे. त्यामुळे ह्या समाजासाठी पाच वर्ष एक वीस वीस टक्के पंचवीस टक्के तर प्रत्येक आमदारानं प्रत्येक खासदारानं जर काम केलं या समाजासाठी किंवा ह्या नोकर भरतीसाठी तरी सुद्धा हे इनफ आहे.
खूप मोठ्या लक्षात ठेवायचं. त्यामुळं या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच जे काही राजकीय असतील किंवा आपल्याला कोण बघत असतील, पालक असतील किंवा विद्यार्थी असतील, त्यांना विनंती करतोय की येणारे सरकार कुठलेही असू दे, याच्यामध्ये विद्यार्थी हिताचे निर्णय हे घेणं गरजेचं आहे. कारण की जे काही होतकरू मुलं आहेत, तरुण वर्ग आहे, लाखो नव कोट्यावधी जी मुलं आहेत ती आज नोकरीविना होरपळत पडलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. नोकऱ्याच नाहीत, एज्युकेशन पात्रता खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण कोणत्या पद्धतीने त्यांच्या हाताला काम नाही आहे. त्याच्यामध्ये ह्यांची चुकी नाही आहे. त्याच्यामध्ये आपण ज्यांच्या हातामध्ये आज दोऱ्या देतोय, आज आपण ज्याच्या हातावरती बोट किंवा ज्या त्या चिन्हावरती आपण काय करतोय, क्लिक करतोय, त्याच्यावरती ते ठरवणार की बाबा आपल्याला कसं बिहेव करायचं पुढचे पाच वर्ष. तर मला काय म्हणतोय, त्यामुळं वोटिंग करा, योग्य त्या मतदाराला मतदान द्या आणि मतदान दिल्यानंतर तुमच्या हक्काचं काम आहे की पुढं आपल्या एखाद्या लोकप्रतिनिधी जो असतो आपल्याला निवडून दिलेला, त्याला आपण काय करायचं आहे, आपले जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी तुमचा समूह गरजेचा आहे. म्हणजे दोघं जण गेला तर तुमची तिथं व्हॅल्यू नाही आहे. तुम्ही जर शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे जर गेला तर शंभर टक्के तुम्हाला न्याय भेटेल. सो अशा पद्धतीने एकत्र येण्यासाठी संघटित व्हा आणि लवकरात लवकर तुमच्या ज्या काही मागण्या असेल त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं वनसेवकसाठी जे काही महत्त्वाचा विषय होता ते तुमच्यापर्यंत भरती कधी पडेल, काय पडेल हे सगळं विश्लेषण दिलेलं आहे. आणि याच्या पुढचा व्हिडिओ असणार तो म्हणजे जो काही शासनाला जो काही प्रस्ताव पाठवला त्याच्यावरती काय झालं, किती पदांची परमिशन मागलेली होती, ते कशा पद्धतीने झालेली होती, एज्युकेशन पात्रता काय आहे, त्याच पद्धतीने पेमेंट किती आहे, कर्तव्य काय आहे, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस या पुढचा जो जी आर आहे तो तुमच्यापर्यंत मी आपण पोहोच करणार आहे. सो चॅनलला जर आता लगेच सबस्क्राईब केलं तर लगेच तुम्हाला पुढचा व्हिडिओ जो आहे तो अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. सो अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय आतापासून एक एक पावलं टाकायचं आहे. त्याचबरोबर अनेक गोष्ट खूप महत्वाची की वनसेवक असेल, वनरक्षक असेल किंवा पोलीस भरती असेल, आपली फिजिकल बॅच चालू केलेली आहे आपण, जवळजवळ दोनशे ऍडमिशन हे झालेले आहेत. आणि उद्या सकाळी आपला पहिला व्हिडिओ त्याच्यावरतीच असणार आहे की आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे, ऑनलाईन बॅचचा आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे आणि तो फॉर्म भरून परत रिटर्न कसा पाठवायचा आहे, याचं संपूर्ण विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण होणार आहे. उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये आपले ऍडमिशन होतील आणि पंचवीस ते सव्वीस तारखेपासून आपलं जे फिजिकल आहे ऍक्च्युअलमध्ये ते सुरू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रातील जे काही गरीब होतकरू ज्यांना खरंच काहीतरी बनायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा एक संधी आहे. तर ह्या संधीचं सोनं तुम्ही करायला विसरायचं नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय, ज्याच्याकडे परिस्थिती नाही आहे, गरीब आहेत किंवा महागड्या अकॅडमी पाच हजार, सात हजार, आठ हजार, दहा हजार महिन्याचे एक वर्षाचे एक लाख दहा हजार, वीस हजार भरपूर पॅकेज आहेत, त्यामध्ये अडकायचं की बाबा येस, जे नॉलेजेबल आहेत, जे एक्सपिरियन्स पर्सन आहेत त्यांच्याकडून योग्य ती इन्फॉर्मेशन घेऊन आपल्याला आपल्या वर्दीवरती जायचं आहे, यासाठी आपला प्रयत्न असणार, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं तुम्हाला जर आपल्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचं असेल फिजिकलला तर तुम्ही ह्या खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच पद्धतीनं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या व्हिडिओच्या एक टेलिग्रामचे ग्रुप आहे, जिथं आपला जो ग्रुप आहे ऑनलाईन फिजिकल बॅचचा, तिथून तुम्ही काय करायचं आहे, इथं लिंक दिलेली आहे व्हिडिओच्या खाली, त्या लिंकवरती टच करून तुम्ही ग्रुपमध्ये यायचं, तुमचा प्रवेश तिथं होईल. त्यानंतर उद्या सकाळी फॉर्म सर्वांना दिला जातील, मुलींसाठी मुलांसाठी, तो भरून परत रिटर्न पाठवायचा आहे. शॉर्टिंग केलं जाईल, पूर्ण लिस्ट काढली जाईल, प्रत्येकाला वैयक्तिक मेसेज केले जातील, प्रत्येकाला वैयक्तिक सर्व इन्फॉर्मेशन ही त्यानंतर दिली जाईल. उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये आपलं बॅच ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट होते, तदनंतर आपण कुणालाही ऍडमिशन देणार नाहीये. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय आहे, आत्ताच विचार करा. जर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिलला जर फिजिकल चालू झालं तर तुम्हाला शंभर टक्के ही वर्दी भेटणार म्हणजे भेटणार. आणि दुसरी गोष्ट, एका महिन्यामध्ये तुमचा बदल मला सांगायचा, फक्त एक महिन्यामध्ये तुमचं बॅक पाठीमागचं जे वर्कआउट आहे किंवा तुमचं पाठीमागचं टायमिंग आहे त्याच्यापेक्षा आताचं टायमिंग आणि बॉडी कशा पद्धतीने तुम्हाला साथ देते ते सुद्धा मला सांगायचं हक्कानं. सो अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आणि योग्य मार्गदर्शन आपल्या ह्या बॅचच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सो ह्या जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करून प्रवेशासाठी मेसेज करू शकता. त्याच पद्धतीनं टेलिग्रामवरती सुद्धा आपला बॅचचा एक ग्रुप आहे, त्याच्यावरती तुम्हाला जर यायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टच करून तुम्ही प्रवेश घ्यायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.